मध्य रेल्वेच्या शेलू स्थानकावरील फलाट क्रमांक एक च्या कर्जत दिशेकडील असणाऱ्या पादचारी पायऱ्या बंद करून तिथे रेल्वे प्रशासनाकडून लोखंडी बेरिगेट्स लावण्यात आले आहेत. परिणामी कोणताही पर्यायी रस्ता नसल्याने प्रवाशांना आपला जीव धोक्यात घालून रेल्वे रुळावरून चालत जाऊन स्थानकाबाहेर जावे लागते. लहान मुले, शाळकरी विद्यार्थी, अंध अपंग व्यक्ती यांना देखील रेल्वे रुळावरून चालत जाऊन बाहेर पडावे लागते. यामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे स्थानिक ग्रामपंचायत सरपंच शिवाजी खारीक आणि प्रवाशांनी हे बॅरिगेट्स हटवून जिन्याकडून येणारा रस्ता मोकळा करून देण्याची मागणी केली आहे. तसेच रेल्वे प्रशासनाकडून बॅरिकेड्स हटवून पादचारी रस्ता खुला करून द्यावा अशी मागणी स्थानिक सरपंच शिवाजी खारीक आणि प्रवाशांनी केली आहे. या संदर्भात पत्रव्यवहार सुरू असून या समस्या सोडविण्यासाठी लवकरच मध्य रेल्वेच्या मुंबई डी आर एम यांची भेट घेऊन त्यांना पत्रक देणार अशी माहिती सरपंच खारीक यांनी दिली.
माझं नाव सौ शीतल नितीन शिंदे. आमची फक्त एवढीच मागणी की शे वांगणी बदलापूर या ठिकाणी ज्या वेळेला असा काही प्रसंग आला त्यावेळेला पहिल्यांदा ब्रिज बांधले आणि नंतर बॅरिगेड बांधले. मग शेलूच्या बाबतीतच हा प्रसंग असा का झाला की विदाऊट ब्रिज न बांधता सुद्धा हे केलेत? दुसरी गोष्ट म्हणजे आमच्याकडनं प्रत्येक वेळेला अपेक्षा केली जाते की आम्ही जी ॲक्शन घेणार आहे ती अगोदर इन्फॉर्म करायची. मग रेल्वे प्रशासनाने का नाही आम्हाला अगोदर इन्फॉर्म केलं की रेल्वे रेल्वे बॅरिगेट आम्ही बांधणार आहोत म्हणून? तिसरा प्रश्न, हे बांधताना त्यांनी हा का नाही विचार केला की इथे शाळेच्या सुविधा नाही आहे, कॉलेजची सुविधा नाही आहे, तर मुलं ज्या ज्या लेडीज आहेत, माता भगिनी सगळ्या आहेत, त्या जाताना कुठून जातील म्हणून वगैरे. चौथा प्रश्न, सा सगळ्यांचे म्हणजे घरात प्रत्येकाचे पुरुष कामाला जातात, स्त्रिया जातात. एकतर बदलापूरवरून कंटिन्यूस ट्रेन आहेत पंधरा पंधरा वीस वीस मिनिटांना, पण शेलूवरूनच जाताना एक एक तासांनी ट्रेन आहे. तुम्ही बघाल तर दहा पाचची ट्रेन मिस झाली तर अकरा पाचची. पावसामुळे ह्यांचा एवढा गैरकारभार असतो की पस्तीस पस्तीस मिनिटं ट्रेन लेट असतात. प्रत्येक दिवशी ऑफिसला लेट मार्क परवडणार आहे का आम्हाला? आम्ही ह्या ठिकाणी फ्लॅट घेतलं, मी ही आमची चुकी आहे का? ह्या प्रश्नांची उत्तर आम्हाला कोण देणार? ह्या गोष्टींची उत्तरं आम्हाला हवी आहेत.
Karjat Live Satish Patil, Kalamb.